नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी इलय सागरेश्वर मंदिरला. तर वेंगुर्ल्यातील एक फेमस मंदिर आणि प्रसिद्ध असं मंदिर सागरेश्वर मंदिर, त्या मंदिराकडे मी इलय. तर आता मी तुमका दाखवतोय मंदिर कसा होता आणि मंदिराच्या आतमध्ये भजन वगैरे चालू आहे. तर आपण आता जाऊया मंदिराच्या आतमध्ये आणि बघूया मंदिर कसं आता. आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा तुमका दाखवतोय. मंदिराच्या पाठीमागे ना पूर्ण असो अथांग असो समुद्र आहे, तो पण मी तुमका दाखवतोय. चला तर मग बघूया, आधी मंदिराच्या आतमध्ये जाऊया. तर मंडळी, मी आता पोहोचले सागरेश्वर मंदिरकडे. तुम्ही बघू शकता अप्रतिम असो सुंदर असो परिसर मंदिराच्या आजूबाजूचो. तर मंदिराच्या आजूबाजूक ना सुरूची झाडं अशी उंच उंच झाडं असत आणि नारळाची सुद्धा झाडं असत, मोठमोठे माड वगैरे असत. तर ह्यो रस्तो वगैरे बघू शकता, तो जा सरळ जाता बीचकडे. तर आता मी तुमका घेऊन जाते मंदिराकडे आणि मंदिर दाखवतोय. पण सुंदर असो परिसर तुम्ही बघू शकतास. आणि मंदिराच्या पाठी असा अथांग असो समुद्र, तो सुद्धा मी तुमका दाखवणार असे. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. तर सुंदर असो आधी प्रवेशद्वार तुम्ही बघू शकतास, अप्रतिम असो रंगवलेलो. आणि बाजूक एक सुंदर असा घर सुद्धा असा, तिकडे भोजन वगैरे बनवतात, प्रसाद वगैरे बनवतात. तर सुंदर असा घर वगैरे तुम्ही बघू शकतास. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्याकडे आणि सागरेश्वरचा दर्शन घेऊया. तर ग- ह्या घराच्या मागे सुद्धा बघू शकता सुंदर अशी शोची झाडं असत आणि अ, नारळाची झाडं सुद्धा असत. तर मंदिराच्या समोर तुम्ही बघू शकता एक छोटीशी दीपमाळा आणि सुंदर अशी दीपमाळा तुम्ही बघू शकता, अप्रतिम अशी रंगवलेली. तर ह्या मंदिरांना सागरेश्वर मंदिर ह्या असा प्राचीन असा मंदिर असा, खूप जुना असा ऐतिहासिक मंदिर असा. आणि स- बघू शकतास तुम्ही आजूबाजूचा नजारा बघू शकतास, एक नंबर वाटता. तर आता आपण जाऊया आतमध्ये. तर आतमध्ये मंदिराचं आज भजन वगैरे चालू आहे, तर त्या आपण आपण बघूया, ऐकूया भजन. तुमका मी दाखवतोय भजन वगैरे आतमध्ये कसा काय चालू आहे आता. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये आणि मंदिराकडे जाऊन, गाभाऱ्याकडे जाऊन सागरेश्वराचं दर्शन घेऊया.
ते देवस्थानाचे अनन्य झाड गेलं.
तर मंडळी मी आता इले मंदिराच्या आतमध्ये आणि तुम्ही आतमध्ये आता बघू शकता सुंदर असे लाईटचे केलेले झुंबर आणि ते झुंबर खूप अप्रतिम वाटतात बघा. आणि खांबावर केलेली तुम्ही नक्षीकाम वगैरे बघू शकता, म्हणजेच पेंटिंग तुम्ही बघू शकता सुंदर असं रंगवल्याने आणि लाइटिंग तुम्ही बघू शकता. एकदम जास्त अशी लाइटिंग नाही, तोरणं वगैरे सोडल्याने आहेत, ती रात्रीची लावणार आहोत. तर सर्वांनी अगोदर दर्शन घेऊया सागरेश्वराचा. तर हा मंदिर असा शिवशंकराच्या <clears throat> स्वरूपाचे एक मंदिर असा तुम्ही बघू शकता. आतमध्ये शिवपिंडी आणि शिवपिंडीच्या समोर ह्यो नंदी बघू शकतात. तर सर्वांनी आधी दर्शन घ्यावा सागरेश्वराचा. तर ह्या मंदिराकडे तुम्ही इलास ना की नक्की व्हिजिट करा, मंदिराकडे नक्की या. आणि जेव्हा तुम्ही समुद्र बघू घेता तेव्हा नुसतं समुद्रावर फिरा नको, तर मंदिराकडे आतमध्ये या आणि या मंदिराचा जेव्हा अनुभव एक निसर्गरम्य असो अनुभव घ्यावा. तर मंदिर खूप सुंदर आहे आणि आतमध्ये तुम्ही आता बघू शकता सुंदर असं रंगकाम केलेला मंदिरात हल्लीच आणि बांधकाम सुद्धा बघू शकता. हल्लीच काही ना काही बदल झाले आहेत. तर मी जेव्हा चार पाच वर्षापूर्वी इले तेव्हा एवढं काहीच बदल झालेलो नव्हतो, पण आज माका खूपच बदल झालेलो दिसलो मंदिरामध्ये. तर मंदिर खूप सुंदर आहे आणि कौलारू मंदिर आहे आणि खास करून समुद्राच्या बाजूक या मंदिर असा. तर नक्की या मंदिराकडे व्हिजिट करा. तर माका आज खूप भारी वाटतं, कारण मंदिरामध्ये हरिनाम सुद्धा गजर वगैरे चालू आहे आणि भजन चालू आहे, तर ऐकूक तर लय भारी वाटतं. तर तुमका मंदिर कसा वाटतं नक्कीच मला का सांगा कॉमेंटमध्ये. तर मी जास्तीत जास्त तुमका दाखवचो एक प्रयत्न करतले मंदिरा मंदिराकडे काय काय असा आता. तर आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर आणि बाहेरचो नजारो बघूया. तर सुंदर भजन ऐकून तर मन प्रसन्न झाला आणि सगळ्यांका तुमका मी आता दर्शन सुद्धा सागरेश्वराचा घडवलंय. तर आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर. तर मंडळी मी आता इलोय मंदिराच्या बॅक साईडला, मागच्या बाजू गेलोय आणि तुम्ही मंदिर बघू शकता मागच्या बाजून सुंदर असा कौलारू म्हणजे रंगकाम वगैरे तुम्ही बघू शकता, सुंदर असे रंगकाम आणि माडांच्या बागेत आणि सरूच्या अशा गर्द झाडी जसं या मंदिरा आणि समुद्राच्या बाजूक मंदिरा. तर आता मी तुमका समुद्र दाखवतोय मंदिराच्या मागचो. तर मागे इलास का तुमका ह्यो लाल तांबडो असो रस्तो सुंदर असो बघूक गावता आणि इकडे असा बीच. तर आज रविवार असल्या कारणान तुमका आज गर्दी गावतली बघूक. तर इकडून मी तुमका घेऊन जाते समोरून. तर आपण या साईडने जाऊया आणि बघूया आज पर्यटक वगैरे किती येतात.
तर मंडळी बघू शकता सुंदर असो अथांग समुद्र जो सागरेश्वर मंदिराच्या मागे असा. आणि तुमका आता एक सुंदर बोटीतलं एक हे दाखवतोय, कलाकृती केलेली आहे ती. ही बघा सुंदर वाटतं बघूक, एकदा जवळून दाखवतोय. हे बघा, तर सुंदर बोटीतली ही कलाकार कलाकृती बघू शकतास. आणि मूर्ती ही अप्रतिम वाटता, नाकवाची मूर्ती. आणि इकडे बघू शकता छोटे छोटे पर्यटकांसाठी इकडे सुविधा केलेली आहे, टॉयलेट वगैरे समोर असा इकडे. आणि हो असा इकडे अथांग असं समुद्र. आज थोडा इकडे ऊन जरा असा, त्याच्यामुळे जरा तुमका व्ह्यू चांगलो दिसत. तर मंडळी आज बरेचसे जण फिराक गेले, आज रविवार आणि सगळ्यांना सुट्टी आज, बरेच जण तुमका इकडे दिसतले. तर या साईडला इकडे समुद्र बघू शकतास. माझा आवाज थोडं कमी होईल कारण लाटा जास्त असतात आज, तर थोडा थोडा ऊन येता, त्याच्यामुळे जरा समुद्र बघू जरा भारी वाटतलो. वारं जरा कमी आहे त्याच्यामुळे आवाज तुमका येत निश्चितच आवाज येत. तर समुद्र बघू शकतास आणि लाटा लय भारी वाटतात बघू. तर मंडळी बघू शकता सागरेश्वर मंदिराच्या मागे ना अथांग असं समुद्र. आणि तुमका जर फिराक येवचा असला ना तर नोव्हेंबरच्या ऑक्टोबरच्या सीझनला फिराक यावं, मस्त वातावरण असता. तर आता सो पाऊस कमी आहे त्याच्यामुळे फिराक जरा बरा वाटतं जरा. तर मी तुमका थोडक्यात एक मंदिर दाखवतो एक प्रयत्न केलाय. तर अजून काही मंदिरं मी फिरणार आहे आणि तुमका दाखवते वेंगुर्ल्यातली प्रसिद्ध अशी फेमस मंदिरं मी तुमका दाखवतोय. तर मंडळी हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवर कोण नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, दाखवून बटन दाबून टाका, विसरा नको, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता असेच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.